नर्मदे यार. या ठिकाणी बघा, आम्हाला आहे ना रोड आहे ना जो लागला होता ना तो एकदम आहे ना हा नवीन रस्ता आहे, नवीन रस्ता बनवलेला आहे. आणि ज्याच्या पायामध्ये चप्पल नाही त्या पायामध्ये साठी खरोखर चांगला रोड आहे, त्याला टोचणार नाही काय नाही. आणि आम्ही सर्व हे बघा एक परिक्रमा अशी आम्ही सर्व या रोडवरती आम्ही ना या रोडचा आनंद घेतोय, आनंद घेतोय, नवीन रोडचा आनंद घेतोय.
ये सब मोबाइलों पे आ जाएगा क्यों भाई? नवीन रोड सा
आणि आनंदामध्ये आम्ही सर्व नवीन रोडवरती चाललेलो आहे.
चाललेलं
हा, आणि ये जो भाई है ये मुरियाना के, ग्वालियर मुरियाना के,
यूं कह रहा हूँ।
हाँ, ग्वालियर मुरैना की, हाँ बॉर्डर के।
हाँ, ग्वालियर मुरियाना, राजस्थान बॉर्डर के, बॉर्डर पे ये वो गाँव, हाँ
गाँव।
बॉर्डर पे ही है, राजस्थान के बॉर्डर पे ही है ना।
बॉर्डर पे ये रोड पे हम लोग अभी देखो जायचं नर्मदे यार.
ये मोबाइल में सब मेरे पे आ जाएगा, सब मोबाइलों में।
ठिकाणी बघा आम्ही येण्याची आहे ना ही हातनी नदी क्रॉस करून आलोय. आणि हातनी नदी क्रॉस करून आम्ही एवढ्या लांबून तिकडनं सुद्धा आलो ना तरी आम्हाला इथं आहे ना जे आहे ना हातनी नदीचं आहे ना बॅक वॉटर लागलेलं आहे. आणि या इथं कुठून हे जेव्हा आपल्याला आहे ना डोंगर दिसतो त्या डोंगरावरून तिकडनं म्हणजे आहे ना ह्या ठिकाणी सुद्धा आहे ना एक नाव क्रॉस, भरपूर ठिकाणी नावाने आहे ना आपल्याला हे परिक्रमावासी आहे ना यांना क्रॉस करायला लागतो. हे बा ह्या ठिकाणावरून हे नर्मदे
ये लो तीन का.
ह्या ठिकाणी बघा आपण आहे ना हातनी नदी क्रॉस करून आल्यानंतर एक छोटंसं गाव आहे, ह्या गावामध्ये आलेलं आहे, छोटीशी वाडी आहे. आणि इथून जे परिक्रमा रोड आहे ना आपला हा आहे ना प्रत्येक घरांच्या शेजारून शेजारून आहे. आणि इथं कसे काही आपल्याला एक डेरा आणि मडकं ठेवलं आहे बघा कशावरती या ठिकाणी. आणि यांची हे घरं आहे आणि ह्या घरांच्या बरोबर बाजूनीच आहे आपल्याला रोड, घरांमधूनही काहींच्या शेजारून ह्या ठिकाणी बघा.
पाया पडतो बा तुझ्या, मी येऊन दे मला.
नर्मदे यार. कोण नाही ना, पाया नको पडू, थांबतो आम्ही म्हणा, तू थांब पुढे नाही का. नर्मदे यार. या ठिकाणी बघा हे असा रोड आहे या ठिकाणी आम्हाला जाण्यासाठी. परिक्रमा मार्ग आमचा नर्मदे हर परिक्रमा मार्ग आहे हा. आणि या मार्ग आम्ही आहे ना आम्हाला होडीने यायचं नव्हतं पण आम्हाला होडीनेच यावं लागलं. म्हणजे एक माहिती नसल्याच्या नंतर काही गोष्टी घडतातच. हे पहा या ठिकाणी असा रोड आहे. हे बघा या ठिकाणी <laughs> असं जायला रोड आहे या ठिकाणी आम्हाला नर्मदा परिक्रमा मार्ग. आणि या मार्गावरती सर्व परिक्रमावाशांचा झालेला तो जसा नदी संगम तसा संगम. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आहे ना, एक आहे ना आपल्याला जे दिसतं हे एक वेलाचं झाड आहे आणि झाडालाच जे वारुळ आहे बघा, असे एक ठिकाण आहे. खरोखर एक आहे ना
गावात मंदिर नाही पण वारुळाची पूजा केली जाते, निसर्ग पूजला जातो इथं.
वारुळाची पूजा केली जाते, निसर्ग पूजला जातो. नर्मदे हर. या ठिकाणी बघा जे आहे ही बाजरी आहे, पण बाजरी आणि हे घर त्याच्यामधून आपल्याला परिक्रमा रोड आहे बघा. अशा ठिकाणावरून आपल्याला चालायला लागतं किंवा आपला रोड असतो ते आपल्याला माहीतसुद्धा नसतं. ह्या ठिकाणावरून हे बघा, ह्या ठिकाणावरून असं आपली हे जे आहे हे परिक्रमा रोड. आणि आपण आता हे अमरकंटकला जायचं आहे. आता येणार आपल्याला रोड येणार मोठा, या मार्गे रोड आहे. आपण रोडला जाऊन मिळणार आहे. या ठिकाणावरून आपल्याला रोड आहे, रोड मार्गे आपण जाणार आहे आता. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना आपल्याला शूलपाणी जंगल सोडून आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना सगळ्यात पहिले जे गाव लागले हे ते कुलवत गाव लागले. जवळजवळ आपल्याला आहे ना या ठिकाणी आहे ना आपण आहे ना एक 100 किलोमीटर अंतर पार करून आल्यानंतर हे जे गाव लागते पहिलं, जिथे आपल्याला सर्व बाजारपेठ आहे, हे कुलवत गाव आहे. या ठिकाणी सर्व वस्तू आपल्याला भेटणार आहे. कुलवत गाव आहे. या ठिकाणी आपण जे कुलवत गावामध्ये सगळ्यात पहिलं गाव आहे आणि ह्या कुलवत गावामध्ये आम्ही 1 2 तिघे जण आहे.
पोहे आहेत का? या मग, या.
नर्मदे नर्मदे हर.
मामा या पोहे खायला.
या ठिकाणी आपण आलो आहे ना, हे बघा या गावातून आल्याच्या नंतर कुलवाडा तर आपल्याला एक धार जिल्हा आहे. हा धार जिल्ह्यामध्ये आपण धार जिल्ह्यामध्ये आपल्याला हनुमान मातेचं हनुमान मंदिर आहे आणि हा जे आश्रम आहे, आश्रमावरती आम्ही थोडा वेळ थांबणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना कवडा गाव आहे, कवडा गाव. आणि आम्हाला आता रोड लागलेला, रोड मार्गे आम्ही चाललेलो आहे. रोड आहे आणि आपल्याला हा ना आम्हाला जायचं तर दही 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 या ठिकाणी जायचं आहे आम्हाला. आम्ही आहे ना हनुमानजीच्या आश्रमावरती होतो, मग तिथून आम्ही निघालो आहे. कवडा गावामध्ये येते आणि आम्हाला जायचं ते पुढे दही दही या ठिकाणी. आजचा विश्राम दही या ठिकाणी आहे. नर्मदे. तर आम्ही रोड मार्गे आता आम्हाला किती दही किती किती दिवस म्हणजे किती दिवस रोड आहे हा काय माहिती नाही अजून. आणि त्यानंतर आम्ही ना खलघाटपर्यंत तरी रोड आहे. खलघाटच्या नंतर आम्हाला एक तटमार्गे किनारा मार्गे जाऊ शकतो. या ठिकाणी असं पाठीमागून या ठिकाणी बघा आम्ही आलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना कवडा गाव आहे, कवडा गाव. आणि आम्हाला आता रोड लागलेला, रोड मार्गे आम्ही चाललेलो आहे. रोड आहे आणि आपल्याला हा ना आम्हाला जायचं आहे तर दही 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 या ठिकाणी जायचं आहे आम्हाला. आम्ही आहे ना हनुमानजीच्या आश्रमावरती होतो, मग तिथून आम्ही निघालो आहे कवडा गावामध्ये येते आणि आम्हाला जायचं आहे ते पुढे डही, डही या ठिकाणी. आजचा विश्राम डही या ठिकाणी आहे. नर्मदे तर आम्ही रोड मार्गे आता आम्हाला किती दही किती किती दिवस म्हणजे किती दिवस रोड आहे हा काय माहिती नाही अजून. आणि त्यानंतर आम्ही ना खलघाटपर्यंत तरी रोड आहे. खलघाटच्या नंतर आम्हाला एक तटमार्गे किनारा मार्गे जाऊ शकतो. या ठिकाणी असं पाठीमागून या ठिकाणी बघा आम्ही आलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही डही ह्या ठिकाणी निघालो आहे. तर इथं आहे ना एक जी शाळा भरते ना, हे सटरमध्ये ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल हे सटरच्या ह्याच्यात. आणि हे ना जलवट गाव आहे, जलवट. आणि आम्ही ते परिक्रमावासी दादा चालले टिकी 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 आणि त्यांच्या संग पण मी चाललो आहे टिकी टिकी. आणि <laughs> पुढचे महाराज आहेत ना, महाराज म्हणले, महाराज आता एवढ्या स्पीडने चाललेत कारण पुढं ढही राहिले आम्हाला 4 किलोमीटर अंतर. आता एक आम्हाला एका तासामध्ये ना डही या ठिकाणी पोहोचायचे. तर बघू आता किती वेळ लागतोय. त्यांची गाडी थोडी थकलेली दिसते, पण नाही चालणार ते, कारण हे आमचा हा जो धार जिल्हा आहे, धार जिल्ह्यामध्ये डही आणि जलवट गाव, हे जे गाव आहे जलवट आहे, हे पहा या ठिकाणी जलवट गाव आहे. आणि जलवट गावामध्ये तर डही एक तालुक्याचं गाव आहे, त्या तालुक्याचं डही हे तालुक्याचं गाव आहे. या ठिकाणी आम्ही चाललो आहे डहीला. आज आमचा आजचा रात्रीचा विश्रांती आहे, रात्रीची विश्रांती आहे, रात्रीची विश्रांतीचं ठिकाण आहे आमचं हे डही या ठिकाणी. आणि ते तालुक्याचं गाव आहे.
धार जिल्हा किंवा या ठिकाणी. तर आमचं रनिंग आजचं आहे 25 किलोमीटरचं, टोटल 25 किलोमीटरचं आमचं रनिंग आहे. या ठिकाणी बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही ना परिक्रमाचा आमचा रोड आहे. त्या रोडवरती आहे ना आम्हाला आहे ना एक जो हापसा दिसला, तो हापसा अशा याच्यात आहे ना का त्याला आहे ना पाणीसुद्धा आहे ना त्याच्याकडे एवढं पाणी झालं आहे का तो आपोआप आहे ना वरून वाहतोय. आणि त्याला कुठेच आम्हाला काही आहे ना हे दिसानी, त्याचा कंटिन्यू एवढं पाणी चालू आहे. त्याला पाणी जास्त झाल्यामुळे आहे ना त्याला एक छोटासा पाईप काढून दिलेला आहे. आणि हे एक जिवंत उदाहरण आहे. आणि हे जलवडगाव मध्य प्रदेश MPमध्ये उत्तर तट परिक्रमा दरम्यान आम्हाला दिसले. आणि आम्हाला दही हे गाव तालुक्याचं गाव आहे. या ठिकाणी आम्हाला आहे ना आमच्या जे आम्हाला दिसलेलं आहे रस्त्यावरती, रस्त्याच्या कडेला असताना. तर नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना आता आहे ना या दही हे गाव आमच्यापासून आहे ना, दही MP Madhya Pradesh Dhar जिल्हा. आम्हाला आहे ना 3 किलोमीटर अंतर बाकी आहे. आणि जो डबल रोड होता थोडासा सिंगल रोड आला. आणि आमच्या बाजूने <laughs> इकडून एक डोंगर आहे, इकडून एक डोंगर आहे, दोन्ही डोंगरांच्या मधून रस्ता आहे. आणि दोन्ही डोंगरांच्या मधून आम्ही परिक्रमावासी, आमचा रोड आहे परिक्रमा रोड. या ठिकाणी आम्ही हा परिक्रमा रोड आहे, म्हणजे पाठीमागून येतात ते सर्व परिक्रमावासी येतात. आणि आम्ही दोन्ही डोंगरांच्या मधून चाललेलो आहे. आणि ही जी बाजूने आहे ती गंगूबाई आहे, गुजरातमध्ये म्हणतात तिला गंगूबाई या ठिकाणी. आणि पुढे पण डोंगर आहे. आता आम्हाला जवळजवळ डोंगरच लागणार आहेत सर्व. ह्या डोंगर, तो डोंगर, तो डोंगर, एक 2-3 किलोमीटर अंतरावरती नंतर आम्हाला डही येणार नर्मदे हर. आणि या ठिकाणी बघा जी मका लावलेली आहे पूर्ण सर्व ती डोंगरावरतीच आहे. म्हणजे या ठिकाणी जे पाहिलं आम्ही पाहतोय ते सर्व डोंगरावरतीच आहे. वरून खाली जी मका बघा या ठिकाणी. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना एक दही गाव हे पावन नगरी आहे. श्री श्री 1008 कमलदासजी महाराज यांची जी पावन नगरी आहे, या पावन नगरीमध्ये आहे ना आम्ही परिक्रमा वासी सर्व आम्ही 4 जण 4 जण या ठिकाणी आलेलो आहे. श्री श्री 1008 कमलदासजी महाराज यांची पावन नगरी ते नर्मदे.
नर्मदे हर. या ठिकाणी आहे ना, जो आम्ही आहे ना ज्या दहीगाव ही पावन नगरी आहे, श्री श्री 1008 कमलदासजी महाराज यांची त्या पावन नगरीमध्ये आम्हाला आहे ना एक जवळजवळ हापेश्वर गुजरात, त्या गुजरातवरून आहे ना जोपर्यंत आम्हाला आलो एक 150 ते 175 किलोमीटर अंतरावरती एकच गाव सगळ्यात मोठं आहे, हे गाव आहे तालुक्यात. या गावामध्ये आम्ही आलेलो आहे. या गावात सर्वात मोठं आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हे गाव भेटले. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना एक पावन नगरीमध्ये, पावन नगरीत येतं आम्ही आहे ना एक हनुमानजी मंदिर आहे इथं. हनुमानजी मंदिराच्या इथं आमचं आहे ना एक रात्रीची विश्राम व्यवस्था आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. हे तालुक्याचं गाव आहे, तालुका आहे हा दही तालुका आहे. हे तालुक्याचं नर्मदे हर मोठं गाव आहे. या ठिकाणी मी चाललो आहे नर्मदे नर्मदे हर. व या ठिकाणी आपण आहे ना हनुमानजी मंदिर आणि एक श्री श्री 1008 रामदास कमलदासजी महाराज यांच्या पावन नगरीचे आपण इथे जो आता या ठिकाणी आलो आहे ते आहे ना, तर आपण आश्रमात आलेलो आहे. आश्रमाजवळ हनुमानचं मंदिर आहे, हनुमानचं मोठं हनुमान मंदिराच्या इथे आम्ही त्या आश्रमात आलेलो आहे. या ठिकाणी हे बघा एक दही गाव आहे. त्या दही गावामध्ये, दही एक तालुक्याचं गाव आहे. हनुमानचे मंदिर आहे, हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. आणि ह्या दहीगाव तालुक्यामध्ये ही जी पावन नगरी आहे, या पावन नगरीत आम्ही या ठिकाणी सर्व परिक्रमावासी, भरपूर परिक्रमावासी या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे तुम्हाला नर्मदे हर या ठिकाणी बघा दर्शन घ्या. हनुमानजी महाराजाचं पहिलं दर्शन. नर्मदे हर.
सायकलवर परिक्रमा.